फायनलसाठी मात्र थोडासा कठीण असेल आणि समोर आहे धानकान्हे संघाच्या समोर आहे देवकान्हे संघ आणि चिवी संघाच्या समोर आहे शिगरे संघ. चला पंच दोन, कारण इथपर्यंत पोहोचणं थोडं सोपं नसतं मित्रांनो. तब्बल तीन किंवा चार जिंकावे लागतात.
ओय, इथं ये, इथे ये, तू इथे ये.
इथं काढते की
अरे इथं उभा राहून करतस. हा इथं ओली सर्व. घे रेड घे, रेड घे बाबा, रेड घे. ए आता आहे. बांध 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 बांधतो बांधतो मी आहे घे बिंदास बांधतो. लॉबी मध्ये बस. त्या हातोडीवाला गेला कुठं तो पोरगा? झाली ना? मग चल पुढचं पुढं.
आता मात्र पाहूया या चारही सामन्या संघांमधून कोणते दोन संघ अंतिम फेरीसाठी पात्र ठरणार आहेत. देवकान्हे वर्सेस धानकान्हे असे दोन्ही जवळजवळचे संघ आहेत. मात्र एक गुण प्राप्त केलेला आहे देवकान्हे संघाने. मला वाटते सुंदर अशी चढाई म्हणायला लागेल. मैदान क्रमांक दोन वर एक युवा छोटा मूर्ती लहान कीर्ती महान नंबरचे असे मैदान केलेला खेळाडू आपल्या संघाला इथपर्यंत चांगल्याशा रीतीने सेमीफायनल पर्यंत पोहोचवलेला आहे आणि तोच पुन्हा एकदा तीच कामगिरी केलेली आहे. आता मात्र थर्ड रेड डोडा रेड कमांडाचा खेळाडू गणेश चिवे संघाचा कोता तारा म्हणावा लागेल. बोनस मात्र ऑन असेल, पाहूया बोनस आहे यशस्वी चढाई म्हणावं लागेल.
थोडी लचक
पाहूया पुन्हा एकदा झिरो सात आणि यशस्वी अशी चढाई, सुंदर अशी चढाई म्हणायला लागेल झिरो सात या खेळाडूची. सेमीफायनलचा सामना आहेत आणि पाण्याची व्यवस्था सुद्धा करून द्यायची आहे मैदान क्रमांक एक वर. सर्व लाईनमॅन तसेच कमिटी मेंबर, स्वयंसेवक आपण पाण्याची व्यवस्था करून द्यायची आहे मैदान क्रमांक एक वर. आजच्या कबड्डी स्पर्धा आपण चांगल्याशा रीतीने सुरू सुरू आहेत आणि अंतिम वेळेवर आलेलो आहोत, सेमीफायनलवर आलेलो आहोत. सेमीफायनल नंतर एक शेवटची फेरी होणार आहे ती म्हणजे अंतिम फेरी, ती म्हणजे फायनलची. मात्र पाहूया फायनलला कोणता संघ जाईल. मात्र सुंदर अशी चढाई म्हणायला लागेल, पकड म्हणायला लागेल धानकान्हे संघाकडून. आलेला आहे पुन्हा एकदा भक्कम मैदानाचा खेळाडू चिवी संघाचा गणेश. पाहूया यावेळेस पुन्हा यशस्वी आपली चढाई करेल का? बोनस मात्र ऑन असेल. त्याला मध्यंतरानंतर सामना सुरू झालेला आहे. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे पंचांचा इशारा आलेला आहे. पाहूया बोनस मारून आपली संघाला एक गुणाची भर करेल काय रुपेश. तीन नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आपल्या संघाकडून चढाई करत आहे. मध्यंतरानंतरची पहिली चढाई ही त्याच्या नावावर, मात्र कोणती जोखीम घेत नाही.
बोनस पॉइंट सेकंड असेल काय? हे थर्ड आहे. सेकंड आहे. घे. हा टाइम वन झाला. हे रिटर्न येतं लगेच. अरे टच मारून हे आपण करतो. हे चल लवकर, टाइम कसा घेतो. चालू शेवटी पाच मिनिटं, लाईफ फाय मिनिट.
सुंदर असे पकड म्हणावे लागेल चिवे संघाचे.
काय रे फोन अरे हट.
भव्य दिव्य एस एस कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस पंधरा सोळा आज दुसरा दिवस उजळलेला आहे आणि या स्पर्धेचा एक अंतिम सामना होणार आहे. थोड्याच वेळात आपल्याला समजणार आहे चार संघांमधून कोणते दोन संघ हे मिळणार आहेत फायनलचा.
शेवटी चार मिनिट, लास्ट फोर मिनिट.
मात्र आघाडीवर आहे तो म्हणजे धानकान्हे संघ. पाहूया पिछाडी म्हणून काढेल का देवकान्हे संघ. सुंदर असे पकडे मारावे लागेल धानकान्हे संघाकडून. आता मात्र थर्ड पाहूया पुन्हा एकदा बोनस होणार असेल गणेश आणि यशस्वी चढाई.
शेवटी तीन मिनिटे, लास्ट थ्री मिनिट.
पुन्हा एकदा झिरो सात नंबर जर्सी परिधान केला खेळाडू, मात्र त्याला जीवनदान दिलेलं आहे. पाहूया या जीवनदानचा सोना करेल का? बोनस होणार असेल.
ठीक आहे, हे लागलं ना? थ्री मिनिट आहे. आठ मिनिट, आठ मिनिट.
मैदान क्रमांक एकचा सामना समाप्त झालेला आहे. सामन्यामध्ये चिवे संघ हा विजय झालेला आहे. विजय संघाचे अभिनंदन तसेच पराजय संघाचे कौतुक. धन्यवाद मित्रांनो, चांगली खेळी केल्याबद्दल मंडळ आपला आभारी आहे. मात्र पाहूया पुन्हा एकदा फायनलला गेलेला आहे या स्पर्धेमध्ये सुद्धा चिवे संघ आणि चिवे संघाला टक्कर देण्यासाठी पाहूया कोणता संघ येईल, धानकान्हे संघ या देवकान्हे संघ.
लास्ट टू मिनिट, शेवटचे दोन मिनिटे. बोनस पॉईंट घ्या.
सुंदर अशी पकड म्हणावी लागेल मैदान क्रमांक दोन वर. चला मैदान क्रमांक एक फक्की मारून घ्यायची आहे, ग्राउंड आखून घ्यायचा आहे थोडासा. फायनलचा सामना आता आपण सुरू करणार आहोत. सेमीफायनल दुसरा झाल्यानंतर आणि सुंदर अशी चढाई म्हणायला लागेल रोहित याची. तब्बल एका चढाईमध्ये सुपर टाकल मग.
म्हणून सचिन म्हणून सचिन
कोणाचं किती?
हा हॅलो बेटा.
काय हो मग उभा कर याला, आता याला या दोघांपैकी एकाला उभा कर.
राईट. जा प- परत यायला का पुष्करला का?
हा, त्याला तर उभा कर. माझ दुखायला झालं ना, खांदे बाहेर निघाला. आणि बसलो येत नाही, तुम्ही बसलेली तरी होती तुम्ही.
चिट्ट्या पडावा गेलतो.
चिट्ट्या पाडा बसलो.
जाशील की नाही पण तू तू- आपण इथं झालो असतो.
हा नाही तर काय तो इशी परत मी तिकडून टाकीन गाडी त्या मार्गे बोला.
ए, ये ये झालं झालं तर ये झाले.
Kabaddi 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 kabaddi. थोड़ी लपक चपक, थोड़ी लचक लचक, आया भटक मैंने दिया पटक.